Nanded जिल्ह्यात पोलीस पाटील भरती प्रक्रिया पार पडली. या भरती प्रक्रियेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देगलूरचे माजी नगराध्यक्ष अविनाश निलमवार यांनी केलाय. लेखी परीक्षेत जास्त गुण घेऊन देखील तोंडी परीक्षेत कमी गुण देऊन अनेक उमेदवारांना डावलण्यात आले आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन पोलीस पाटील भरतीची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
गेल्या चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालय देगलूरच्या वतीने या ठिकाणी पोलीस पाटील या पदासाठी अ, परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत. त्याचा रिझल्ट परवा लागलाय. त्या रिझल्टच्या अंतर्गत जो भ्रष्टाचार झालाय, जो एसडीएम ऑफिसच्या दलालांनी आणि एसडीएम ऑफिसमध्ये असणारे अधिकारी ज्यांनी या ठिकाणी परीक्षा नियंत्रण व्यवस्थित न केल्यामुळं गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे. मुळात ज्या विद्यार्थ्याचं वय पंचवीस वर्ष नाही त्या विद्यार्थ्याला पात्र ठरून या ठिकाणी पोलीस पाटील हा पद बहाल करण्यात आलेला आहे. त्याबरोबर जो माणूस गावामध्ये गावगुंडपणा करतो, जो माणूस दारू विकतो, जो माणूस पत्त्याचे क्लब चालवतो, त्या माणसाला या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. मग या ठिकाणी कुठं पोलीस पाटलांनी न्याय करायचं का आणखीन त्या ठिकाणी हुकुमशाही गाजवायची? असंच एक प्रकरण आहे ज्या ठिकाणी लेखीमध्ये विद्यार्थ्यांनी बावन्न मार्क घेतलेत, समोरच्या विद्यार्थ्यांनी बेचाळीस मार्क घेतलेत. मग तोंडीच्या वेळेस बावन्न घेणाऱ्या विद्यार्थ्याला चार मार्क पडतात आणि बेचाळीस घेणाऱ्या विद्यार्थ्याला डायरेक्ट सोळा मार्क पडून तो अठ्ठावन्नला क्वालिफाय होतो. मुळात आपण कधी इंटरव्ह्यू बघत असाल तर इंटरव्ह्यू मध्ये आपलं इम्प्रेशन म्हणजे आपण जाऊन पहिल्यांदा नमस्कार जरी गेलो तरी चार मार्क असतात. म्हणजे या माणसाला आपण उद्या जर आठ मार्क टाकलो तर छप्पन आणि चौपन्न याच्यामध्ये फरक होणार आहे. अठ्ठावन्नला क्लोज झाले, त्याला सहा टाकलं तर हा क्वालिफाय होणार आहे. हा हेतू धरून हेतू पुरस्कारपणे करोडो रुपयाचा घोटाळा उपविभागीय अधिकारी कार्यालय देगलूरच्या अंतर्गत व्यवहार करण्यात आलेला आहे. काही भाजपचे दलाल, अनेक पक्षाचे आजी माजी आमदाराचे सगळे सोयरे ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्या सर्वांना लवकरच आम्ही बाहेर काढणार आहोत, एवढंच बोलतो. या ठिकाणी आज माजी उपनगराध्यक्ष नीलमवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहोत. आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर उद्या आक्रमकपणे आंदोलन रोडवर उतरून आंदोलन करू. त्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय भेटेपर्यंत न्यायाचा लढा लढत राहू.